रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व लोकनेते दिबा पाटील ज्युनियर कॉलेज, दहागाव विभाग जासई, तालुका उरण, जिल्हा रायगड या विद्यालयातून इयत्ता 10वीच्या परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्याचा शुभचिंतन समारंभ विद्यालयाचे व्हाईस चेअरमन DR Thakur यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. शाळा व्यवस्थापन व विकास समितीचे अध्यक्ष, भारतीय मजदूर महासंघाचे राष्ट्रीय महामंत्री आणि कामगार नेते सुरेश पाटील, रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलिंग सदस्या ज्योत्स्ना ठाकूर, उरण पंचायत समितीचे माजी सभापती नरेश घरत इत्यादी मान्यवरांचे स्वागत विद्यालयाचे प्राचार्य अरुण घाग यांनी केले. दी रयत सेवक कोऑपरेटिव्ह बँक सातारचे माजी व्हाईस चेअरमन नुरा शेख, हुद्दार NN, Babar SM, विद्यार्थी प्रतिनिधी साहिल घरत यांनी याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. छत्रपती शिवाजी हायस्कूल व लोकनेते दिबा पाटील ज्युनियर कॉलेज, दहागाव विभाग जासई या आपल्या विद्यालयाचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात उरण तालुक्यात प्रथम क्रमांक आल्याबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शाळेचे मुख्याध्यापक अरुण घाग व सर्व सेवकांचा सन्मान पाहुण्यांच्या हस्ते केला. यावेळी 10वीच्या विद्यार्थ्यांनी शाळेला आठवण म्हणून भेटवस्तू दिली. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून लाभलेले दिबा पाटील विमानतळ नामकरण चळवळीचे संयोजक शैलेश घाग, दी रयत सेवक कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सातारा बँकेचे संचालक किशोर पाटील यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर शुभेच्छा दिल्या. यावेळी महेश पाटील यांचाही सत्कार लाईफ वर्कर पदी नियुक्त झाल्याबद्दल करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मनीषा महेश पाटील, स्वीकृत संचालक, रयत बँक वाशी, ज्येष्ठ पत्रकार अशोक शेश्वरे, हिराजी पाटील, धनसिंग हजारे, मुख्याध्यापक उलवे शाखा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मोकाशी RM यांनी केले, तर आभार प्रदर्शन मोकल AS यांनी केले. या शुभचिंतन सोहळ्याच्या समारंभातून शाळेबाहेर पडताना 10वीच्या विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
मग ज्यांना आम्ही स्कूल कमिटी चेअरमन, शाळा व्यवस्थापन कमिटी चेअरमन असं म्हणतो, तन देणारे, मन देणारे अशी लोक, काही धन देणारे दातृत्व संपन्न लोक आहेत, जे आपल्या शाळेमध्ये आपण बघितलं की विविध प्रयोगशाळा असतील किंवा बेंचेस असतील किंवा रंगरंगोटी असतील किंवा शाळेसाठी लागणारे इतर काय तातडीचा खर्च, सुरेश पाटील साहेब कुठे असतात ना, मग ते दातृत्व संपन्न अशी मंडळी आहेत. सोबतच आपण सर्व जे मगाशी कुठेतरी म्हटलं कुंभार, तर आपल्या सर्व, मी मडके नाही म्हणणार, पण आपण शिल्प आहात आणि आपल्या सर्व शिल्पांना घडवणारे या ठिकाणी ज्ञानदाते शिक्षक आपल्या सर्वांच्या वतीने हा जो आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या वर्गात होतो त्या मॅडमला इतकं बरं वाटलं आणि त्या मुलाला बघून त्या म्हणला, तू असा माझ्या मदतीला देवासारखा धावून आला. म्हणजे मला सांगायचं काय, तो पंक्चर काढणारा मुलगा त्या शिक्षिकेच्या शाळेमध्ये शिक्षण घेत होता व अडीअडचणीला रात्री अपरात्री एका जंगलामध्ये त्याचं पंक्चरचं दुकान होतं. म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं, काहीही म्हणा पण कुठेतरी कोणाच्या उपयोगी या. हे निवड करत असताना जिद्द आणि हिंमत ठेवा, कोण काय बोलेल त्याची अजिबात तमा बाळगू नका. शेवटला प्रचंड मेहनत करण्याची, परिश्रम करण्याची तयारी ठेवा, संयम ठेवा आणि सर्वात या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला जे मिळेल त्याला म्हणतात सफलता. पण सफलता मिळाल्यानंतर डोक्यात हवा जाऊन देऊ नका, कारण तुम्हाला मिळाल्याच्या नंतर तुम्हाला देण्याची दातृत्वाची भावना देखील तुमच्यामध्ये असली पाहिजे, ती जपा. या पंचसूत्रीने आयुष्य जगा. पुढील तुमच्या शैक्षणिक आयुष्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जय दिवा, जय कर्मवीर.